रामकृष्ण हरी माऊली. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या पांचाळ या गावामध्ये होत असलेला योगराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह जो महंत रामगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वामध्ये होतोय. लाखो भाविक, हजारो स्वयंसेवक यांनी या ठिकाणचं अफलातून नियोजन आपण बिंदासच्या माध्यमातून मागील वर्षी अनुभवलंय. या वर्षी सुद्धा एक वेगळं आगळं नियोजन या ठिकाणी होत आहे आणि आता तुम्ही माझ्या पाठीमागे दिसताय तर अशा पद्धतीचे प्रसादाची या ठिकाणी पॅकिंग करण्यात आलेली आहे. ही प्रसादाची पॅकिंग त्या लोकांसाठी तयार करण्यात आलेली आहे ज्यांनी तिथे आपला घर, प्रपंच, संसार सगळं वाऱ्यावरती सोडून 7 दिवस अखंड हरिनामामध्ये स्वतःला न्हावून घ्यायची या ठिकाणी जबाबदारी स्वीकारली. अशा 500 गावातील हजारो लाखो भाविकांसाठी हा प्रसाद असणार आहे. आपल्या सोबत या ठिकाणची जी सेवेकरी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल एकंदरीत हा जो चिवडा आणि बुंदीचा जो प्रसाद आहे तो तुम्ही जसं सांगितलंय आता की प्रहारेकऱ्यांसाठी देतात, नेमकं काय नियोजन आहे, किती लोकांपर्यंत जाणार आहे आणि किती प्रहारेकरी असणार आहेत?
आता या ठिकाणी या सप्ताहामध्ये पहिल्या दिवसापासून 500 गावची लोक प्रहारा करतात आणि 5000 लोक प्रहारा करतात. तर प्रत्येक माणसापर्यंत हा बुंदीचा आणि चिवड्याचा प्रसाद पोहोचला पाहिजे याची जबाबदारी कमिटीने आमच्याकडे दिलेली आहे. आम्ही ती पूर्णपणे पार करतो. आणि एक नारळ पण प्रत्येक प्रहारेकराला एक नारळ, एक मका बुंदी, एक मका चिवडा असं प्रत्येक नारळ प्रहारेकरापर्यंत पोहोचलं पाहिजे अशी जबाबदारी सप्ताह कमिटी आमच्याकडे दिली, ती आम्ही पूर्णपणे पार करण्याचा प्रयत्न.
किती स्वयंसेवक ही जबाबदारी पार पाडताय तुम्ही सध्या?
या ठिकाणी जवळजवळ म्हणजे आमच्या या कामाकरता हे 10-20 जण आहे या ठिकाणी.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त हेच काम करायचं.
हेच काम करायचं फक्त.
किती पॅकिंग किती तयार करण्यात आलेली आहे अशा पुड्यांची?
आता 5,000, 10,000 पॅकिंग तयार करण्यात आली, 10,000 नारळ द्यायचे असं.
अच्छा. तर मित्रांनो, प्रहारेकऱ्यांच्या साठी प्रसादाची अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. नारळ आणि प्रसाद 5 ते 10,000 लोकांसाठी या ठिकाणी पॅकिंग करण्यात आलेली आहे.
आणि त्या गाववारी आम्ही त्यांना ती पोस्ट करू.
जसं
त्या इथं कुठलाही पण गोंगाट गर्दी न करता त्या त्या गावाला पुकारायचं आणि हा प्रसाद त्यांच्या ताब्यात देऊन टाकायचा की त्यांच्या त्यांच्यामध्ये वाटप करून घेतात.
वा. अरे आपला नियोजनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका वेगळ्या एपिसोडमध्ये. आपण अजून स्वयंपाकघरात जाणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा, आध्यात्मिक महाकुंभ, वारकऱ्यांचा महाकुंभ अशा वेगवेगळ्या नावांनी ज्याला संबोधण्यात आलं तो 177वा अखंड हरिनाम सप्ताह. आता या ठिकाणी आपण जसं बघितलंय प्रसादाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नेमकं या नियोजनामध्ये अशी काही मंडळी आहेत का ज्यांचं एक वेगळ्या पद्धतीचं नियोजन असतं, तर सगळ्या सेवेकऱ्यांमध्ये त्यांनाही सोबत घेऊन काम करायचं असतं आणि या प्रसादाची पॅकिंग अशा पद्धतीने केली जाते. भेटाचे विश्वस्त म्हणून असलेले, काय नाव तुमचं?
संजय भागवत.
काय भूमिका आहे तुमची, कशा पद्धतीने या ठिकाणी 7 दिवसापासून हे सगळं नियोजन केलंय, प्रहारेकरांना प्रसाद देण्याचं काम सुरू आहे?
योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांची गेली 177 वर्षापासूनची परंपरा चालू आहे सप्ताहाची. हा सप्ताह दरवर्षी फिरत्या पद्धतीने नारळ देऊन आणि वेगवेगळ्या गावामध्ये हा सप्ताह झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत हा 177 गावांमध्ये हा सप्ताह झालेला आहे. दरवर्षी नवीन गाव येतं, त्या नवीन गावाला या मोठं नियोजन असल्यामुळे नवीन गावाला त्याची पार्श्वभूमी माहीत नसते. त्यामुळे संस्थांच्या वतीने 10-20 लोक या स्वयंपाकघरामध्ये आमचे निवडक असे ज्यांना अनुभव आहे, सप्ताह केलेले गाव आहे आणि तिथले लोक या कमिटीमध्ये असतात.
मला सांगा, 7 ते 7 दिवस सगळे लोक इथे येतात, काय मिळतं इथं 6-7 दिवसामध्ये तुम्हाला? 7 दिवस
आता आम्ही 7 दिवसापासून या ठिकाणी थांबतो. आम्हाला समाजाचा जो अनुभव येतो आणि त्यातून एक प्रेम निर्माण होतो. या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हे जे कार्य चालू आहे हे खूप मोठं कार्य आहे आणि या परंपरेचा जर इतिहास जर बघितला तर खूप मोठा आहे. आम्हाला या 7 दिवसामध्ये या ठिकाणी मिळत तसं काहीच नाही, परंतु आम्हाला जीवनामध्ये काहीच कमी पडत नाही.
अच्छा.
या ठिकाणी प्रत्येक टाळकरी आज आज प्रसादासाठी जे आम्ही नियोजन करतोय त्या टाळकऱ्यांना या ठिकाणून काहीच द्यायचं नाही. हे स्वतःच्या खर्चाने येतात. 7 दिवस जशी व्यवस्था असेल अशा व्यवस्थेमध्ये राहतात, मिळेल तो प्रसाद खातात. प्रसंगी पावसामध्ये सुद्धा हे टाळकरी अखंड भजन करतात. यांना कुठल्याही प्रकारची अपेक्षा राहत नाही. असे काही प्रसंग येऊन गेलेले या आमच्या माझ्या अनुभवामध्ये का खालून पाणी वाहतंय आणि मध्ये टाळकरी उभे अखंड रात्रंदिवस 24 तास भजन चालू असतं.
वा, क्या
आणि त्या भजनाचा आनंद आणि आमटीचा आणि भाकरीचा प्रसाद. गंगागिरी महाराजांची एक म्हण आहे, जर एखाद्याच्या लग्नामध्ये जर काही जर कोणी जर असं अन्नाची लूटमार करायला लागली तर लोक सहज म्हणतात, अरे इकडे काय गंगागिरी बाबाचा सप्ताह आहे का? म्हणजे सप्ताहामध्ये आमटीचा प्रसादाचा लूटमार करणे हा इतका मोकळा प्रसाद असतो आणि या प्रसादाचा आनंद घेण्यासाठी भाविक लाखोच्या संख्येने येतात. 20 ते 25 हजार भाविक आजपर्यंत या शेवटच्या दिवसापर्यंत भेट देऊन जातील आणि प्रसादाचा लाभ घेऊन जातील. काल आम्हाला कमीत कमी 70,000 लिटरची आमटी करावी लागली.
तर अशा अशा पद्धतीचं या ठिकाणी या सप्ताहाचं नियोजन आहे. जो जे वांछील तो ते लावो, ज्याला जे लागेल त्याला ते मिळेल, अशा पद्धतीचे आगळं वेगळं नियोजन या सप्ताहामध्ये असतं. धन्यवाद.